नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील 34 जिल्ह्यातील जवळपास 84 लाख शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे आणि ही आनंदाची बातमी कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी आहे. कारण की ज्या शेतकऱ्यांनी कापूस आणि सोयाबीन कमी भावामध्ये विकलेला होता त्या शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारच्या माध्यमातून कापूस सोयाबीन भावांतर योजना आणण्यात आली होती आणि या योजनेला अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये मंजुरीसुद्धा देण्यात आली होती. आणि अखेर 29 जुलै 2024 रोजी राज्य सरकारच्या माध्यमातून एक महत्त्वाचा GR निर्गमित करून या दोन्ही कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाला मंजुरी दिलेली आहे आणि जवळपास दोन्ही अनुदानं मंजूर केलेली आहेत. आणि मित्रांनो, आता हे अनुदान कोणत्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये येणार, कोणते शेतकरी यासाठी पात्र आहेत, पात्र यादी कशी बघायची, अपात्र यादी कशी बघायची, याचबरोबर हेक्टरी अनुदान किती रुपये येणार, किती हेक्टरच्या मर्यादेपर्यंत येणार, कधीपासून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये येणार, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवंडकर स्वागत करतो भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल किंवा काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि सबस्क्राईब जर केलं तर आजपासूनचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील 84 लाख शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की राज्य सरकारच्या माध्यमातून अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाला मंजुरी दिलेली होती आणि अखेर राज्य सरकारच्या माध्यमातून 29 जुलै 2024 रोजी जवळपास 84 लाख शेतकऱ्यांना 4194 कोटी 68 लाख रुपये वाटप करण्याकरिता मान्यता देण्यात आलेली आहे. यासाठी राज्यातील 84 लाख शेतकरी पात्र आहेत. जवळपास सोयाबीनसाठी 2646 कोटी 34 लाख आणि कापसासाठी 1548 कोटी 34 लाख रुपये आणि एकूण सोयाबीन आणि कापसाचे मिळून 4194 कोटी 68 लाख रुपये मंजूर करण्यात आले आहेत. आणि मित्रांनो, आता कमीत कमी 20 गुंठे जास्तीत जास्त 2 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत हे अनुदान राज्य सरकारच्या माध्यमातून वितरित केलं जाणार आहे. याच्यामध्ये मित्रांनो कमीत कमी 1000 रुपये ते जास्तीत जास्त 10,000 रुपये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हे वितरित होणार आहे. परंतु मित्रांनो, आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा आणि सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ बघा, कारण की हा खूप महत्त्वाचा विषय आहे, महत्त्वाचा मुद्दा आहे. मित्रांनो, आता याच्यासाठी कोणते शेतकरी पात्र असतील, कोणते शेतकरी अपात्र असतील हे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे आणि ह्या GRची लिंक मी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देणार आहे, तिथून सुद्धा तुम्ही ते वाचू शकता, बघू शकता. तर मित्रांनो, याच्यामध्ये जे शेतकरी खरीप हंगाम 2023साठी म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी खरीप हंगाम 2023ला म्हणजे गेल्या वर्षी ई पीक पाहणी केलेली होती आणि त्या ई पीक पाहणीवर ती ई पीक पाहणी केलेले शेतकरी या सोयाबीन आणि कापसाच्या अनुदानासाठी पात्र असतील, अशी एक महत्त्वाची अट राज्य सरकारच्या माध्यमातून घालण्यात आलेली आहे. याचबरोबर आता आणि त्या ई पीक पाहणीमध्ये ज्या शेतकऱ्यांनी सोयाबीन आणि कापसाची ई पीक पाहणीवर नोंद केलेली आहे, जो पेरा दिलेला आहे त्याच पेऱ्यानुसार सोयाबीन आणि कापसाच्या क्षेत्रानुसार तुम्हाला ती मदत देणार आहे.
तीच तुमची पात्र यादी, तीच तुमची अपात्र यादी. याच्यामध्ये ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली नाही त्या शेतकऱ्यांना ही मदत भेटणार नाही. याचबरोबर ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली असेल परंतु त्यावरती कापूस आणि सोयाबीनची नोंद नसेल तर त्या शेतकऱ्यांना हे अनुदान भेटणार नाही. याच्यासाठी मित्रांनो राज्यातील सर्व जिल्ह्यातील ई पीक पाहणी केलेल्या कापूस आणि सोयाबीनचा पेरा असलेल्या 84 लाख शेतकरी पात्र आहेत आणि या 84 लाख शेतकऱ्यांना 4194 कोटी 68 लाख रुपयाचा निधी राज्य सरकारच्या माध्यमातून 29 जुलै 2024च्या शासन निर्णयानुसार मंजुरी देण्यात आलेली आहे. हेक्टरी 5,000 रुपये 2 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत म्हणजेच 10,000 रुपये अखेर राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता हे सर्व जे पैसे आहेत <coughs> कसे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये येणार आहेत? मित्रांनो, हे जे काही सगळे पैसे आहेत DBT म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे थेट आधार लिंक बँक खात्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित होणार आहे. त्यामुळे हे पैसे तुमच्या खात्यामध्ये येण्याच्या अगोदर तुम्हाला तुमच्या जर यायचे असतील तर तुम्हाला तुमच्या आधारला बँक खाता लिंक करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. तुम्ही जर अद्यापपर्यंत तुमच्या आधारला बँक खाता लिंक केलेलं नसेल तर लवकरात लवकर करून घ्या, अन्यथा तुमच्या खात्यामध्ये सोयाबीन किंवा कापसाचं अनुदान येणार नाही. तर मित्रांनो, आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा, हे पैसे कधीपासून खात्यात येणार? तर शेतकरी मित्रांनो, याच्या अगोदर मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं होतं की राज्य सरकारच्या माध्यमातून सोयाबीन आणि कापसाचं अनुदान जवळपास 1 ऑगस्टपर्यंत राज्य सरकारच्या माध्यमातून मंजुरी दिली जाऊ शकते आणि त्याच्या अगोदरच मंजुरी 2 दिवस अगोदर मंजुरी राज्य सरकारने दिलेली आहे. भरपूर शेतकऱ्यांना माझी माहिती खोटी वाटत होती, परंतु मी जे काही सांगलेलं आहे ते खरं ठरलेलं आहे आणि आता इथून पुढे सुद्धा खरं होऊ शकतंय. मित्रांनो, आता हे अनुदान शेतकऱ्यांच्या थेट थेट आधार लिंक खात्यामध्ये 15 ऑगस्टपासून येण्यास सुरुवात होणार आहे अशी माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. म्हणजेच आता ऑगस्टच्या नंतर आचारसंहिता आहे विधानसभेची, त्यामुळे 15 ऑगस्टपासून या सरकारला हे पैसे वाटप करावे लागणार आहेत. त्यामुळे 15 ऑगस्टपासून राज्यातील 84 लाख शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 4194 कोटी 68 लाख रुपयाचं वितरण हे होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासंदर्भात छोटंसं आणि डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुमचे काही प्रश्न असतील तेही कमेंटमध्ये नक्की लिहा आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.